नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट काय आहे ते बघूया. शिरूरमध्ये बघितलं तर कमीत कमी तीनशे, सरासरी तेराशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजार समितीत मोठी सुधारणा होणे पुढील काही काळामध्ये गरजेचे आहे. नंतर खेड चाकणमध्ये कमीत कमी एक हजार, सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खेड चाकणमध्ये दोनशे क्विंटलची आवक जवळपास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये बाजारभाव वाढले पाहिजे. बाजारभाव वाढून कमीत कमी एक चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल झालेच पाहिजे. यानंतर मुंबईमध्ये क कमीत कमी बाराशे, सरासरी पंधराशे पन्नास तर जास्तीत जास्त एकोणीसशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर चंद्रपूर गंजोडामध्ये दोनशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी सोळाशे, सरासरी अठराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे बाजारभाव पुढील काही काळामध्ये वाढले पाहिजे. बाजारभाव कमीत कमी सहा हजार रुपये या ठिकाणी झालेच पाहिजे.